kopargaon नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं वेगानं बदलत आहेत. आज राष्ट्रवादी काळे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली असून त्यांचा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात कृष्णाई बँक्वेट हॉल या ठिकाणी पार पडला. दरम्यान कोल्हे गटाला हा मोठा धक्का बसलाय, कारण नुकतेच प्रभाग क्रमांक 3 मधून कोल्हे गटाकडून उमेदवार म्हणून घोषित झालेले जनार्दन कदम यांनी केवळ 2 दिवसातच काळे गटात प्रवेश केला. या घडामोडीमुळे कोल्हे गटाच्या राजकीय समीकरणात मोठे बदल झाले असून कोल्हे गटाला मोठा धक्का बसलाय. काकासाहेब कोयटे हे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं कार्यरत असलेले आणि स्थानिक पातळीवर लोकप्रिय व्यक्तिमत्व मानले जातात. त्यांनी आजपर्यंत कोल्हे परिवारासोबत काम केलं असलं तरी आता काळे गटात प्रवेश केल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. काळे गटानं विकासाचा नवा चेहरा दाखवताना नागरिकांमध्ये आणि व्यापारी वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. दुसरीकडे कोल्हे गटाकडून पराग संधान यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी आधीच घोषित करण्यात आलं. आता येणाऱ्या निवडणुकीत पराग संधान हे कोल्हे गटाकडून आणि काकासाहेब कोयटे हे काळे गटात उभे राहणार असून त्यांच्यात आता थेट सामना होणार आहे. नागरिकांचा कौल आता कोणाला मिळतो हे बघणं यामुळे उत्सुकतेचं ठरणार आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.